ूप पाहाका रूप पाहता पहा रूप पाहाका पाहता लोचनी रूप पाहता, रुपा पाहता, पाहता

thank mm -hmm. you मतच कायतरी ठेवा नाही त्यांनी तो त्या नुसार द्यायला पाहिजे उगाच फक्त गावापणी साधा मा पागरे नि थम गरे नि थम पडती होत नाही बरोबर आहे ना बाबा पग गमापानी म्हणून आपण फक्त चुका काढायला असतील बरोबर आहे ना आपलं काम फक्त चुका काढायचं कोण किती चांगलं गात याच्या काही घेणं त्यांनी मार्ग काढायचे त्यामुळे प्रत्येक राग गाताना त्याचा वादी समोर तुम्हाला माहित पाहिजे कुठला माहिती आहे का माझ्या माहिती गावा घे बाबा गाणे लक्ष ठेवा बाजीरे मुरली आला

याला एकट्याला तुला दुसऱ्या रागात काय करणार मी पडदे आता यमन रागात आहे एका रागातून दुसऱ्या रागात जाणं काय चुकी नाही वरदेसाठी सांगतो फक्त तेवढं परफेक्ट केलं पाहिजे त्या रागात यमन पडदीप याच्यात कुठला दोन्ही रागाचा सारखा आहे निशाद बरोबर तिथूनच आपल्याला चेंज करायचा पुढचा राग बरोबर आता मी परदे गा तो गा मा बरोबर आता याच्याकडून आपल्याला चालत रागा जायचंय चालत रागायचंय ना कसं जाणार Three, three. यमन देश सारंग पटपट फटफट जाऊ शकतो आपण आता सारंग मधून तुम्हाला याच्यात जायचं आहे देशाघात कसं जाणार मी साणार देशाघाते आपल्याला चार विषय जायचं देश म्हणाला तुम्ही काय ऑप्शन आहे चालू केली दा ना तेवढा सोपं नाही जेवढा पाहतात तेवढा ही खरी कागाय चालू केली Tá